नमो नमः आत्मीयाः छात्राः, व्याकरण कट्टा इति यूट्यूब कक्षे युष्माकं स्वागतम् आसामः. वयम् अद्य दिने पश्यामः चित्रकाव्यं त्रयोदशपाठः चित्रकाव्यं कंठस्थीकरणार्थम. पहा बाळांनो, आपल्या संस्कृतच्या इयत्ता दहावीच्या पाठ्यपुस्तकातील त्रयोदश पाठः चित्रकाव्यम या पाठाचा अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्हाला मी काय करणार आहे तर हा भाग समजावून देणार आहे. प्रथमतः आपण पाहायचं आहे प्रस्तावना. सुभाषितम नाम सम्यक रूपेण भाषितम. सुभाषित म्हणजे अगदी योग्य पद्धतीने विविध वैशिष्ट्यपूर्ण भाषेमध्ये लिहिलेली सुभाषित, म्हणजे सम्यक रूपेण चांगल्या भाषेत लिहिलेले भाषण किंवा त्यालाच आपण सुभाषित म्हणतो. सुभाषितम म्हणजे चांगले भाषण होय. संस्कृत सुभाषितानि आदर्श जीवनस्य गुह्यम आख्यानी. संस्कृत सुभाषित ही आदर्श जीवनाचे गुह्य म्हणजेच काय रे तर गुपित सांगत असतात. वैशिष्ट्यपूर्णानि सुभाषितानि संस्कृत भाषायाः सौंदर्यस्थानानि खलु. खरोखरच वैशिष्ट्यपूर्ण सुभाषित ही संस्कृतमधील संस्कृत भाषेमधील सौंदर्यस्थान आहेत हे खरोखरच आहे. बुद्धिविकासानि सुभाषितानि नाम चित्रकाव्यानि. बुद्धीचा विकास घडवून आणणं म्हणजेच सुभाषितांमध्ये चित्रकाव्यांमध्ये त्याचा वापर केला जातो की बुद्धीचा विकास घडवून आणणारी सुभाषितांचा प्रकार प्रकार म्हणजे चित्रकाव्य होय. तानि रंजकानि अपि संति, ती आपल्याला मनोरंजन घडवून आणणारी असतात. अस्मिन् चित्रकाव्ये अंतरलापः, अन्योक्तिः, हास्योक्तिः, कर्तुगुप्त प्रहेलिका, समस्यापूर्तिः, वाकोवाक्यम इत्यादयः सुभाषितानां प्रकारः सन्ति. तर पहा बाळांनो, चित्रकाव्यमध्ये चित्रकाव्यमध्ये आपण अंतरलाप, अन्योक्तिः आणि हास्योक्ती, कर्तुगुप्त प्रहेलिका, समस्यापूर्तिः, वाकोवाक्यम इत्यादी सुभाषितांचे प्रकार पाहतो. अर्थातच हे सगळे आपल्याला प्रहेलिका म्हणजेच कोड्यांचे भाग आहेत. आपल्याला इथे एक समस्या दिलेली असते, चित्र दिलेलं असतं आणि त्या चित्रांवरून किंवा एखाद्या अक्षरांवरून किंवा चरणातील चौथं चरण देतात आणि त्या चरणावरून चरणांवरून पूर्ण सुभाषित आपल्याला इथं करायचं असतं. पैकी चित्रकाव्यम बघा, हा कंठस्थीकरणार्थम आहे. चार ओळींचा श्लोक तुम्हाला चार गुणांसाठी आणि माध्यम भाषेमधला एखादा प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी म्हणून कडेला लिहून ठेवायचा बाळांनो. सहा गुणांसाठी आपल्याला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चित्रकाव्यम हा भाग येणार आहे. पैकी पहिलं सुभाषित, कन संजघाण कृष्णः का शीतल वाहिनी गंगा केदार पोषणरतः कम बलवंतम न बाधते शीतम. यामध्ये बघा, कन संजघाण कृष्णः का शीतल वाहिनी गंगा केदार पोषणरतः कम बलवंतम न बाधते शीतम. कण आणि सन मधला गॅप म्हणजेच मधला भाग कापून टाकला म्हणजेच अंतर काढलं की आपल्याला उत्तर मिळते कन संजघाण कृष्ण. कृष्णाने कोणाचा संहार केला, कृष्णाने कोणाला मारले, ते कन आणि सन मधला गॅप काढून टाकला, अंतर काढून टाकलं तर उत्तर मिळते आपल्याला कंस. का शीतल वाहिनी गंगा, शीतल वाहणारी नदी गंगा नदी कोठे वाहते, तर त्याचंही उत्तर येते आपल्याला बाळांनो, शीतल वाहणारी नदी का शी क्षेत्र, तो का आणि शी मधला अंतर काढून टाकलं की उत्तर आपल्याला प्रश्नातच मिळते. केदार पोषण रतः, केदार म्हणजे कृषी, कृषीवर आणि दारा म्हणजे पत्नी, तर पत्नीचे पालन पोषण कोण करतो, केदार. के आणि दार मधला तो अंतर काढून टाकला असता उत्तर मिळतं आपल्याला, पत्नीचे पालन पोषण करण्यात कोण मग्न असतात, तर केदार पोषण रतः असं त्याचं उत्तर देता येतं. कम बलवंतम न बाधते शीतम, कोणत्या बलवंताला थंडी बाधत नाही, तर कंबलवंताला थंडी बाधत नाही म्हणजेच कांबळी पांघरून घेणाऱ्याला थंडी बाधत नाही असा त्याचा अर्थ होतो. अर्थात बाळांनो बघा, हे अंतर्लापाचं उदाहरण आहे आणि या श्लोकांमध्ये चार प्रश्न विचारलेत आणि चारही प्रश्नांचं उत्तर त्या त्या प्रश्नांमध्ये दडलेलं आहे. म्हणजेच कन संजघाण कृष्ण, कृष्णाने कोणाला मारले, तर प्रथम चरणातली दोन अक्षरं जर जोडली तर आपल्याला कंस हे योग्य उत्तर मिळतं. काशी क्षेत्रात वाहणारी गंगा नदी आपल्याला हे त्याचं दुसऱ्याचं उत्तर मिळतं. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला पत्नीचे पालन पोषण करण्यात कोण मग्न असतात, तर पहिल्या चरणातली दोन अक्षरं जोडली असतात आपल्याला केदार हे काय मिळतं, उत्तर मिळतं. केदार म्हणजे कृषीवल शेतकरी, कारण पूर्वीच्या काळी एकच व्यवसाय असायचा म्हणून केदार हे इथं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कम बलवंतम बाधते शीतम, कोणत्या बलवंताला थंडी बाधत नाही, याही चरणामधले पहिले तीन अक्षरे जोडल्यास आपल्याला योग्य ते उत्तर मिळतं. कांबळे धारण करणाऱ्याला म्हणजेच घोंगडी धारण करणाऱ्याला थंडी बाधत नाही असा येथे त्याचा अर्थ होतो. समजते का पहा. त्यानंतर बघा दुसरा श्लोक. रे रे चातक सावधान मनसा मित्रं क्षणं श्रूयताम अंबोदा बहवोपि सन्ति गगने सर्वेपि नेतादृश्याः.
केचित वृष्टीभिः आर्द्रयन्ति वसुधां गर्जन्ति केचित वृथा, यम यम पश्यसि तस्य तस्य पुरतो मां ब्रूहि दीनं वचः. पहा, अतिशय सुंदर श्लोक आहे. याला अन्योक्ती म्हणतात. अन्योक्तीचा अर्थ अन्यम उक्तीच लेकी बोले सुणे लागे. या अशा श्लोकांमध्ये चित्रकाव्यांच्या लक्षार्थ आणि वाच्यार्थ हे दोन्ही प्रकट झालेले असतात. यामध्ये सुभाषितकार काय सांगतो रे बघा, चातकाची उपमा देतो. चातक पक्षी हा पावसाळ्यातला पावसाचा अग्रदूत मानला जातो. कवी कल्पना आहे की चातक पक्षी या पृथ्वीवरती फक्त पावसाचेच पाणी पिऊन जगतो. आणि इथं आपल्याला सांगितलंय की बघा पहिल्या श्लोकामध्ये, रे रे चातक सावधान मनसा, अरे अरे चातका सावध हो मित्रा, क्षणभर थांब आणि ऐक. रे रे चातक सावधान मनसा मित्रम क्षणम श्रूयताम, मित्रा क्षणभर थांब आणि ऐक. अंबोदा बहुवोपी संती गगणे, अंबोद मेघ ढग, गगनामध्ये आकाशामध्ये पुष्कळ मेघ आहेत. गगणे सर्वेपी नेता दृश्याः, सर्वेपी सर्वे अधिक अपी, सगळेच काही सारखे नसतात. आकाशामध्ये पुष्कळ ढग आहेत पण सगळेच काही पाणी देऊन जाणारे ढग नसतात. काही उगाचच गर्जना करून, कोरडी गर्जना करून, आम्ही देतो देतो असं करून गर्जना करून जाणारे असतात, तर काही न सांगताच बरसून जाणारे असतात. केचित वृष्टीभिः आद्रयंती, आद्रणे म्हणजेच ओलं करून जाणे, वसुधाम पृथ्वीला, गर्जंती केचित वृथा, जो गरजते है वो बरसते नहीं, जो गरजते है वो बरसते नहीं म्हणजेच उगाचच मोठ्यानं बोलणारे किंवा आश्वासनं देणारे म्हणूया आपण त्याला थोडक्यात, अवडंबर आणणारे, हे सगळेच काही काम करणारे असे नसतात. म्हणजेच इथं आपल्याला मेघांची उपमा श्रीमंत माणसाला दिलेली आहे. सगळेच श्रीमंत हे दाते नसतात, दा देणारे नसतात किंवा आपण दाणी नसतात असं म्हणूया. तर केचित वृष्टीभी आद्रयंती वसुधाम, काहीच ढग वसुधेला ओलं करून जातात तर काही उगाचच गर्जना करून जातात. यम यम पश्यसि तस्य तस्य पुरतो माम ब्रूहि दीनवचः, ज्याला ज्याला पाहशील त्याच्या त्याच्या समोर तू म्हणू नकोस की मी दीन आहे, मी गरीब आहे, मला पाण्याची याचना हवी आहे, याचना करत बसू नकोस. इथं कवीला गरीब माणसांना सांगायचं आहे की तू प्रत्येकांसमोर, धनिक माणसांसमोर हात पसरू नकोस, मदतीची याचना मागू नकोस, कारण सगळेच धनिक उदार नसतात. इथं आपल्याला चातक पक्षाला उद्देशून दीन लोकांना सल्ला देणारी अन्योक्ती इथं दिसून आलेली आहे. अतिशय सुंदर प्रश्न आणि अतिशय सुंदर श्लोक आलेला आहे पहा बाळांनो.